दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या जयघोषात चौल भोवाळे येथील पर्वत निवासी दत्त मंदिरातून दत्त महाराजांच्या पादुकांवर अभिषेक घालून पालखी परिक्रमेला सुरुवात झाली. यावेळी शेकडो भाविकांनी जयघोष केला. पालखीवर होणारी फुलांची उधळण, ठिकठिकाणी सुवासिनींकडून करण्यात येत असलेले औक्षण, दर्शनासाठी भाविकांची होत असलेली गर्दी, टाळ मृदुंगाचा गजर आणि भजनाच्या गायनाने चौलनगरी दुमदुमून गेली. त्यामुळे सारे वातावरण भक्तिमय झाले होते. कोकण रेल्वेच्या सावंतवाडी स्थानकावर टर्मिनसचे भूमिपूजन होऊन आठ वर्षे उलटली तरी टर्मिनसचा पत्ता नाही. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलेले सुशोभीकरण, पायाभूत सुविधांचे काम मात्र वेगाने सुरू आहे. यावर साडेचार कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. सावंतवाडी रेल्वे स्टेशनवर टर्मिनस उभे राहण्यासाठी अठरा कोटींचा निधी मंजूर झाला होता. पहिल्या टप्प्यातील आठ कोटींचा निधी खर्चही झाला. मात्र दुसऱ्या टप्प्यातील निधी परत गेल्यामुळे सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेने आंदोलन देखील केले होते. गोवा राज्याचे महसूल तथा कचरा व्यवस्थापन मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी मुरगावातील हँडलँड सडा येथील पुनर्वापर केंद्राला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर, गोवा कचरा व्यवस्थापन मंडळाचे अधिकारी, G S P C B अधिकारी, मुरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक उपस्थित होते.
So that uh, so dumping here there was no issue whatsoever. Now, most important thing is they got to construct basically a wall, uh, a periphery wall uh, around a, re- a retaining uh, wall, and because there is some more this thing which we need to um, basically uh, legacy waste is there, which they uh, they need to this thing, it, uh, clear it uh, before the uh, the monsoon. So until unless this sta- uh, starts, we will not be able to do, the, do that.
Goa विधानसभेतील विरोधी पक्षनेते तथा कुंकळी काँग्रेस आमदार युरी आलेमाव यांची उत्कृष्ट आमदार पुरस्कारासाठी निवड झाली. या घोषणेनंतर आलेमाव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हेटवणे धरण, वाशी शिर्की खारेपाट हा प्रस्तावित कालवा आणि रखडलेल्या पाईपलाईनच्या कामाकडे होत असलेले अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी अखेर चक्क गाढवाचेच लग्न लावून निषेध नोंदवला.
ठिकाणी जे माझ्या सामने उपस्थित आहेत उपोषण करते आणि त्या खारेपाटातील आम जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्हाला बोलवणं झालं होतं की या ठिकाणी गाढवाचं लग्न आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज आलो. मी शिवसेनेचा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख आहे. माझ्याबरोबर महिला संघटिका आहेत, नरेश गावंड आहेत आणि हा पाणी प्रश्न सुटावा ही आमची तळमळ आहे.
दक्षिण कोकणचे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या आंबोली हिरण्यकेशी येथे गेल्या पंधरा दिवसांपासून नागरिकांनी साखळी उपोषण छेडले आहे. मात्र महसूल आणि वन विभागाने या उपोषणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. वन विभागाची अनिर्णित जमीन वाटप करण्याचा निर्णय झाला नसतानाही काही लोकांनी बंगले आणि हॉटेलचे बांधकाम केल्यामुळे नागरिक साखळी उपोषणाला बसले आहेत. रत्नागिरीत महावितरणमधील कंत्राटी कामगारांनी दुसऱ्या दिवशीही आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलन पुकारले. खासदार विनायक राऊत यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. आम्ही आपल्या सोबत आहोत असे आश्वासन खासदार राऊत यांनी दिले.
वीज वितरण करणाऱ्या आणि त्याचं नियमन करणाऱ्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, तीन कंपन्या, आणि त्या तिन्ही कंपन्यांमध्ये मागच्या अनेक वर्षापासून आपण कंत्राटी पद्धतीने जे काम करतात, आज आपल्या न्याय मागण्यासाठी उपोषणाच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलेला आहात. आपल्या मागण्यांना आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
खेड तालुक्यातील गुणदे येथे सिद्धेश सुभाष पवार वैद्यकीय सेवा केंद्राचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी परमपूज्य अभयानंद काडसिद्धेश्वर महाराज, कोकण रेल्वेचे डायरेक्टर संतोष कुमार झा, वारणा उद्योग समूहाचे चेअरमन निपुण कोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बाबाजी जाधव, ॲडव्होकेट आनंद भोसले, अनुदत्त प्रतिष्ठानचे अध्यक्ष विक्रांत आमरे हे मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरी तालुक्यातील सैतवडे गावातील लोकांच्या हितासाठी काम करणाऱ्या सोशल वेलफेअर युनिटी सैतवडे या संस्थेचा स्नेहसंमेलन सोहळा रत्नागिरीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी असंख्य मान्यवर उपस्थित होते. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आले. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.